मेरा है। ना खाता हूं, ना खाने दूंगा। रुको सबर स्क्वेअर फुटाचा बंगला आणि दोन हजार स्क्वेअर फुटाचा प्लॉट किंमत पाच कोटी निवासी क्षेत्रातील भुजबळ फार्म मध्ये तीन एकराचा प्लॉट किंमत पंचवीस कोटी ठाण्याच्या पारसिक हिल परिसरात आठ हजार पाचशे स्क्वेअर फुटाचा बंगला किंमत पाच कोटी वरळीच्या सुखदा इमारतीत बाराशे स्क्वेअर फुटाचा फ्लॅट किंमत सहा कोटी भुजबळ पॅलेस वीस हजार स्क्वेअर फुटाचा स्विमिंग पूल आणि पंधरा हजार स्क्वेअर फुटाचं क्लब हाऊस किंमत साठ कोटी पंकज भुजबळांची मालमत्ता येवल्यात कार्यालय आणि बंगला किंमत दहा कोटी मनमाडमध्ये कार्यालय आणि बंगला किंमत पाच कोटी इंदूरमध्ये वाईनच्या द्राक्षाची बाग किंमत पाच कोटी चर्चगेटला माणिक महाल इमारतीत पाचव्या आणि सातव्या मजल्यावर कार्यालय किंमत पाच कोटी समीर भुजबळांची मालमत्ता नाशकात सहा हजार स्क्वेअर फुटाच्या प्लॉटवर राम बंगला किंमत दीड कोटी बहीण दुर्गा वाघ यांच्या नावे गणेश बंगला दादर मध्ये आई हिराबाईच्या नावे सागर मंदिर इमारतीत फ्लॅट किंमत पाच कोटी नवी मुंबईच्या मारुती पॅराडाईज इमारतीत दुकानं आणि फ्लॅट किंमत पाच कोटी सगळ्या मालमत्तांमधील पेंटिंग आणि अँटिक वस्तूंचा संग्रह किंमत शंभर कोटी जुहूच्या वसुंधरा सोसायटीत पांडुरंग पाटील आणि गिरीश उकरंडे नावे दोन फ्लॅट किंमत चाळीस कोटी अठ्ठावीस कोटी रुपयांचे सोन्या चांदीचे दागिने रेंज रोबर बीएमडब्ल्यू सेव्हन सिरीज टोयोटा लँड क्रुझर आणि मर्सिडीज किंमत तीन कोटी पंचाहत्तर लाख आर्म स्ट्रॉंग एनर्जी या कंपनीच्या नाशिक आणि इंडोनेशियात वीज कंपन्या किंमत दोनशे पंचावन्न कोटी साखर कारखाना आणि मोकळी जागा किंमत एकशे तीस कोटी नाश्त चारशे पन्नास एकरवर भुजबळ वाईन फार्म आणि वायनरी किंमत एकशे पंचावन्न कोटी नाशकात दहा कोटी रुपयांचं कार्यालय आणि जागा दादरमध्ये निशे इन्फ्रा कंपनीचं ऑफिस आणि दुकानं किंमत पस्तीस कोटी खारघरमध्ये देवीशा इन्फ्रास्ट्रक्चर कंपनीची पंचवीस एकर जमीन किंमत सहाशे कोटी बावीस बिल्डर्सच्या नावे राज्यात अनेक ठिकाणी मालमत्ता किंमत पन्नास कोटी सांताक्रुझ मध्ये ला पेटीत फ्लोअर नावाच्या आलिशान इमारत किंमत शंभर कोटी बांद्र्यात हाफिजा महल इमारतीची मालकी किंमत एकशे पन्नास कोटी लोणावळ्यात मोकळी जागा आणि हेलिपॅड किंमत पंचाहत्तर कोटी नाशकात रहिवाशी इमारत आणि जागा किंमत पाच कोटी अंबड मध्ये आर्मस्ट्रॉंग प्युअर वॉटर प्रायव्हेट लिमिटेड कंपनीची मालमत्ता किंमत पस्तीस कोटी नाशिकात जय इलेक्ट्रॉनिक्स कंपनीची मालमत्ता किंमत पंचवीस कोटी माझगाव मध्ये रबरेक्स इंडस्ट्रीज मालमत्ता किंमत पंचवीस कोटी पनवेल मध्ये सुवी रबर इंडस्ट्रीच्या नावे प्लॉट किंमत दोन कोटी येवल्यात ग्रोथ इन्फ्राच्या नावे मालमत्ता किंमत पासष्ट कोटी बांद्रा रिक्लमेशन मध्ये उन्नती रिअल डर्स कार्यालय किंमत पाच कोटी मध्य प्रदेशातल्या उज्जैन मध्ये भुजबळ वाईन्स आर्मस्ट वायनरी मिलान वायनरीज सिराज वाईन यार्ड्स यांची तीनशे पन्नास एकराची मालमत्ता कीमत साठ को मोदी है तो मुमकिन है मोदी है तो मुमकिन है तुम्हारे जैसे लोग इस देश के लिए श्राप है